Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता: आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तू ही छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा.
नाताळ हा ख्रिश्चन धर्मियांचा आनंदाचा सण संपूर्ण जगभर उत्साहात साजरा होतो. याच सणाचे औचित्य साधत चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेशदादा पाटील यांनी ख्रिस्ती बांधवांसाठी आजरा तालुक्यातील वाटंगी येथे चहा पान आणि फराळाचे आयोजन करीत त्यांच्याशी संवाद साधला.
राजेश पाटील साहेबांनी पराभवानंतर सुद्धा जो काय ख्रिश्चन धर्मियांच्या सणामध्ये येऊन स्वतःला सहभागी करून घेऊन त्यांचा आनंद द्विगुणित करायचा प्रयत्न केला, त्याबद्दल सगळ्याच उपस्थितांच्या वतीनं मला राजेश पाटील साहेबांचं विशेष कौतुक करायचं आहे. मुळात भारताचा DNA काय आहे की तुमच्या लोकांना आमची दिवाळी आपली वाटते आणि आमच्या लोकांना तुमचा नाताळ आमचा वाटतो.
येशू हा आमच्या ख्रिश्चन संस्कृतीप्रमाणे गुरांच्या गोठ्यात जन्माला आला. तो राजा, पण त्यांनी राजेशाही थाटात राजमहालात जन्म घेतला नाही, तर जन्म घेतला गुरांच्या गोठ्यात.
झालं गेलं ते सर्व विसरून नव्या उमेदीनं आपण ह्या नव्या वर्षाला समोर जाणं ही काळाची गरज आहे. जय पराजय हा राजकारणामधला एक भाग आहे आणि त्यामुळं तो नरसिंहराव पाटलांच्या सुद्धा पदरी पडला होता, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या सुद्धा पदरी पडला आणि तो माझ्या सुद्धा पदरी पडला. त्यामुळं त्याच्या बाबतीत फार काय आपण बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. पराभवानंतर खचून न जाता आपण पुन्हा तेवढ्याच जोमानं कामाला लागणं ही शिकवण ह्या दोन दिग्गज नेत्यांची, त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी दिली होती. माझा पराभव 23 तारखेला झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एक जवान शहीद झाला होता मलतवाडीमध्ये. ही आजी माझी सैनिक संघटना ही कितक्या जोमानं माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या सोबत होती. त्यांचा द्वेष न करता, त्यांचा राग न करता भारताच्या सीमेवर आपल्यासाठी जी कर्तव्य बजावत आहे, फौजीचं जर दुःखद निधन झालं असेल तर आपण तिथं जाऊन त्या विधीला उपस्थित राहणं, त्यांना मानवंदना देणं हे आपलं कर्तव्य समजून आपण तिथं उपस्थित राहिलो. आपल्यापेक्षा आपले प्रतिस्पर्धी हे कर्तबगार होते का, आपण कुठं कमी पडलो ह्याचाच आता आत्मचिंतन तुम्ही आणि मी करणं ही काळाची गरज आहे. या पराभवाला आपण कोणी कारणीभूत नाही आहात. माझेच निर्णय चुकले असतील आणि त्यामुळं मी कुठंतरी कमी पडलो. सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत जाऊन पोचण्याला, सर्वसामान्य जनतेचं प्रबोधन करण्याला आपण कुठंतरी कमी पडलेलो आहोत आणि त्यामुळंच की काय ही जनता ज्या तऱ्हेनं जो कौल दिला त्याला कारणीभूत आपणच आहोत, दुसरे कोण नाही. ते आनंदात असतील, आपल्यापेक्षा जास्त 24,000 मताचं मताधिक्य घेतलं आणि ती त्यांची कर्तबगारी म्हणून ते जरी वावरत असले, पण आपल्याला ती खंत असली पाहिजे की जी 60,000 लोकांनी जो विश्वास तुमच्यावर आणि माझ्यावर दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून आपण आपलं हे कार्य पुढं तेवत ठेवणं आणि जी आपल्यापासून बाजूला गेलेली 80,000 मतं आहेत तर त्या 80,000 मताचं सुद्धा प्रबोधन करणं हे आज तुमच्या आणि माझ्यावर येऊन पडलेली ही जबाबदारी असं मला वाटतं. उद्या आजरा मतदारसंघ वेगळा होणार आहे, गडहिंग्लज वेगळा होणार असेल, चंदगड वेगळा होणार असेल, त्याची चिंता मला नाही आहे. फक्त एकच खंत आहे की ज्या नेतृत्वानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला होता, या चंदगड मतदारसंघाची जी उमेदवारी माझ्यावरती जबाबदारी निवडून येण्याची दिली होती, त्या नेतृत्वाला ज्या ठिकाणी आपल्याला पाहायचं होतं ते आपल्या अपयशामुळं ते होऊ शकलं नाही, पण त्याच्यामध्ये ना उमेद न होता येणाऱ्या पुढच्या कार्यकाळामध्ये एक राजेश पाटील पराभूत झाला तर त्याचं काही फार मोठं आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, पण उद्याला येणाऱ्या कार्यकाळामध्ये किमान 3 मतदारसंघ झाले, चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज, तर या तिन्ही मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचा आमदार हा निवडून आणण्याचं कर्तव्य आणि कर्तबगारी ही तुम्हाला आणि मला करायची आहे. काय कुणी किती वाटले आणि किती काय मिळालं आणि कुणाला काय मिळालं ह्याचा विचार न करता आपण कुठं चुकलो ह्याचा विचार करून पुढच्या दृष्टिकोनातून आपण आत्मचिंतन करणं, त्या नेतृत्वाच्या दृष्टिकोनातून ज्यांना तुमच्यावर आणि माझ्यावर या मतदारसंघावर विश्वास ठेवला होता त्यांचे हात कसे बळकट करता येतील त्या दृष्टिकोनातून तुम्ही आणि मी आजपासून कामाला लागणं ही काळाची गरज असं मला वाटतं. माझी जडणघडण जेझुइट सोसायटीच्या सेंट पॉल सारख्या शाळेमध्ये झालेली आहे. माझी मुलं सुद्धा त्याच शाळेतून आज शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्यामुळं एक प्रेमळ स्वभावाची माणसं म्हणून आपला ख्रिस्तीन बांधव हा समाज ओळखला जातो. लव्ह दाय नेबर आपण म्हणतो. आजरेकरांनी लव्ह दाय नेबर चंदगडकराला त्या तऱ्हेनं प्रेम दाखवलं की काय ह्या निवडणुकीमध्ये, ह्याचा सुद्धा विचार करण्याची काळाची गरज असं मला वाटतं. वर्क is worship म्हणून आम्ही कार्य करत राहिलो आणि लोकांच्या पर्यंत पोचायला आम्ही कमी पडलो की काय, ही सुद्धा खंत माझ्या मनामध्ये आहे. जी मंडळी आज वक्तव्य करतायत, वारसदार संपवलं म्हणणार भाषणात फार चांगलं वाटत असेल आणि फार शोभत असेल तुम्हाला, पण ही या वारसदारांनी त्यांनी काय कार्य केलेलं आहे हे या तमाम 3 तालुक्यातल्या नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेला आणि राज्यातल्या जनतेला सुद्धा त्याची जाणीव आहे. फुकटच्या वर्गणा आणि समाधान करून घेण्यापेक्षा त्यांनी पुढची 5 वर्ष जी आज तुम्हाला लोकशाहीनं संधी दिलेली आहे, जे ह्या मतदारसंघातल्या लोकांनी जो तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, तुमचं काहीतरी कर्तृत्व करून तुम्ही दाखवा आणि मग तुम्ही 5 वर्षानंतर बोलला तर त्याला समाज कुठंतरी शहाणपणा म्हणेल. मी कुणाच्या घरात जन्माला आलो हा काय माझा दोष नव्हे. जे काय कार्य माझ्या वडिलांनी नेलं ते मी पुढे नेण्याचं काम केलं, त्यामध्ये मी कुठं काय कसूर केला असेल, मी कुठला असेल किंवा काय चुकीचं काय केलं असेल तर मला नक्की नाव ठेवायला हरकत नाही. पण ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी आमच्यासारख्या लोकांच्यावरती जर काय अशा तऱ्हेच्या गोष्टी करत असतील तर ह्याचं सुद्धा सुज्ञ मतदारांनी याचा विचार केला पाहिजे. आनंदाचा सोहळा आपण साजरा करतो, इथं बोलणं हे उचित नाही आहे, पण तुमच्यासारखा मी सुद्धा हाडा रक्ताचा एक माणूस आहे, मला सुद्धा भावना आणि वेदना होतात आणि कुठंतरी समाजामध्ये चुकीच्या माणसांच्या तोंडातून चुकीच्या गोष्टी जर घडायला लागल्या आणि समाजाला हे बरोबर वाटायला लागलं तर मग ह्याच्यासारखं गाढवपणा कुठलाच नाही आणि आम्ही त्याला प्रतिउत्तर नाही दिलं तर मग आपण पण कुठेतरी चुकतोय की काय, समज देणं किंवा सांगणं ही काळाची गरज आहे. सर्वांना पुन्हा एकदा मी नाताळच्या सणाच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, वाटंगी.
ख्रिश्चन धर्मातल्या नाताळ ह्या सणातून हीच शिकवण मिळते की आपण कुठे जन्माला आलोय त्याच्यावरती आपलं कर्तृत्व होत नाही, पण जितकं आपण मोठं असू आणि तितकंच आपण जेव्हा लहान होऊन आपण जातो तेव्हा त्याचा मोठेपणा जास्त असतो.